अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातील रहिवासी नितेश मेश्राम याला शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये त्याला नेऊन 11 जूनला अमरावतीच्या न्यायालयात नेण्यात आलं होतं. तिकडून त्याला कारागृहामध्ये पाठवण्याचे आदेश होते. मात्र कारागृह प्रशासनानं त्याला आतमध्ये घेतलं नाही. त्याची प्रकृती ठीक न दिसल्यानं कारागृह प्रशासनानं त्याला आतमध्ये घेतलं नाही. त्याची प्रकृती ठीक होऊ द्या, त्यानंतर त्याला कारागृहात घेतलं जाईल असं पोलिसांना यावेळी सांगण्यात आलं. त्यानंतर नितेशला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आणि 12 जूनला डायरेक्ट नितेशची बॉडी त्याच्या कुटुंबियांना सोपवली. या सगळ्या घटनेनंतर नितेशच्या परिवाराला एकदमच धक्का बसला. त्यांनी रुग्णालयात गोंधळ केला होता. नितेशच्या मृत्यूचं बिंग उघडकीस यावं म्हणून पोलीस अधीक्षक यांना निवेदन सुद्धा दिलं होतं. नितेशचा मृत्यू झाला कसा यासाठी चौकशी करण्यात यावी. त्यानुसार पोलीस अधीक्षकांनी चौकशी करू असं सांगून प्रकरण निपटवलं होतं. पण अजूनपर्यंत पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणात काहीच चौकशी केली नसल्याचं मृतक नितेश यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. त्यासाठी नितेशच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आता पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर त्याच्या कुटुंबियांनी आमरण उपोषण सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे.
मी रुपाली, नितेशची बहीण. ज्या दिवशी त्याला घरून नेलं होतं सोमवारी 10 तारखेला 12 साडेबाराला, तेव्हा तो सुखरूप होता. घरून जेव्हा नेलं तेव्हा त्याचं मेडिकल केलं, मेडिकल नॉर्मल होता. नॉर्मल होतं तर ज्या दिवशी मेडिकल केल्याच्या नंतर नॉर्मलच होतं. त्याच्यानंतर 2 दिवसात काय झालं काय नाही आम्हाला काहीच माहीत नाही. यांनी डायरेक्ट दवाखान्यात नेलं त्यांना, त्याला दवाखान्यात नेलं. 13 तारखेला जेव्हा त्याची डेथ आमच्या हातात दिली तेव्हा त्याच दिवशी 13 तारखेला आम्ही SPना निवेदन दिलं की माझ्या भावासोबत अशानं असं झालं आहे, तुम्ही याची काहीतरी कार्यवाही करा. आज 13 तारखेपासून 1 महिना होऊन 3 दिवस झालेत. निवेदन आम्ही SPला दिलं आहे, IGला दिलं आहे, कलेक्टरला दिलं आहे, सगळ्यांना निवेदन देऊन झालेत. अधिकाऱ्यांनाही भेटून झाले किंवा आमदार खासदारांनाही भेटून झाले, पण याच्यावर अजूनही अद्याप कोणत्याही गोष्टीत कार्यवाही झाली नाही किंवा आम्हाला अजूनही निर्णय नाही. आम्ही निर्णयाच्याच प्रतीक्षेत आहोत, तर आम्हाला तात्काळ निर्णय द्यावा, त्याच्यासाठी आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
मेश्राम, राहणार मिरिंद नगर, चांदूर रेल्वे. आमच्या राहत्या घरून नितेश मेश्राम यांना जैन पोलीसवाल्याने रात्रीचे बुधवार 10 तारखेला, बुधवारी 10 तारखेला रातचे 12 साडेबाराच्या दरम्यान नेले आणि जैन पोलीसवाल्यासोबत 3 पोलीसवाले होते आणि त्यांनी इथं बुधवारी रात्री ठेवलं आणि मंगळवारी रात्री इरविनला रेफर केलं 16 नंबरच्या कटोरीमध्ये. आणि मंगळवारी बुधवारी ठेवलं, गुरुवारी आमच्या हाती संध्याकाळी 7 वाजता डेट दिली, डायरेक्ट बावळी दिली.
ज्या दिवशी गुरुवार, ज्या दिवशी 13 तारखेला.
गुरुवारी आमच्या हाती डायरेक्ट डेड बावडी दिली. त्यानंतर महिना झाला, इथून काहीच पोलीसवाल्यावर काही तक्रार काही झाली नाही. अजून काही गुन्हा दाखल केला नाही. त्याच्यावर गुन्हा दाखल व्हा अशी आमची कारवाई व्हा अशी आमची.